पहिलं तर असे जी कामं घेतलीत आणि कामं सोडून दिलीत, हे मी आत्ताच आपण पण ऐकलं, मी सूचना दिल्यात की कायमचे ब्लॅकलिस्ट आपल्या ह्याच्यातनं झाले पाहिजेत. म्हणजे ह्यांनी जसं मुंबई गोवा हायवेच्या कामाची वाट लावली आहे, तसं इतर कुठल्या कामांची या कंपन्यांनी वाट लावली नाही पाहिजे. त्यामुळे हे कायमचे ब्लॅकलिस्ट आपल्या NHIच्या आणि PWDच्या ह्याच्यातनं कसे होतील, तर कुठल्याच दुसऱ्या कामामध्ये ह्यांना सहभागी होता आलं नाही पाहिजे. अशा पद्धतीनं जे काही रेकॉर्ड असेल ते तयार करावं. त्याच्याशिवाय म्हणजे डिपार्टमेंटची जरब या ठेकेदारांना बसणार नाही.
बांधकाम मंत्री शिवेंद्रराजे भोसले यांची मुंबई गोवा महामार्गावरून महाडमध्ये आढावा बैठक. कामात दिरंगाई व दर्जाहीन काम करणाऱ्या ठेकेदार कंपन्यांना कायमचं काळे यादीत टाकलं पाहिजे, अशी प्रतिक्रिया सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रराजे भोसले यांनी मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्ग पाहणी दौऱ्यादरम्यान महाडमध्ये पत्रकारांशी संवाद साधताना दिली आहे. गुरुवार दिनांक 20 फेब्रुवारी 2025 रोजी शिवेंद्रराजे यांनी मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गाच्या कामाचा आढावा घेण्यासाठी पाहणी दौऱ्याचं आयोजन केलं होतं. पळस्पे ते इंदापूर या दरम्यान पाहणी करून पुढे ते महाडमध्ये आले असता शासकीय विश्रामगृह इथं त्यांनी अधिकाऱ्यांशी चर्चा करून ठेकेदारांच्या समस्या जाणून राष्ट्रीय महामार्गाच्या कामाचा आढावा घेतला. यावेळी त्यांच्यासमवेत रोजगार हमी, फलोत्पादन व खारभूमी विकास खात्याचे राज्याचे कॅबिनेट मंत्री भरतशेठ गोगावले, शिवसेना जिल्हाप्रमुख प्रमोद घोसाळकर, भाजपचे जिल्हा सरचिटणीस बिपिन महामुनकर, संबंधित अधिकारी वर्ग व ठेकेदार उपस्थित होते.
बैठक आज सकाळपासून आपण जे कामं बघितली त्याच्याबद्दलच आपण चर्चा केली किंवा या कामांवर पुढं काय करायचं, हा रस्ता लवकरात लवकर सुस्थितीत येण्याबद्दल. आणि बऱ्यापैकी नॅशनल हायवे चे डिव्हिजनची लोकं असतील, PWDचे असतील, तर मे एंडपर्यंत बऱ्यापैकी मुंबई गोवा हायवे हे वापरामध्ये मेन कॅरेजवे वगैरे येईल. ज्या ठिकाणी पुलाचे प्रॉब्लेम्स काही आहेत त्या ठिकाणी सर्व्हिस रोड हे नीटनेटके आणि ते सुद्धा सुस्थितीत वाहतुकीसाठी ठेवण्याच्या सूचना देण्यात आलेल्या आहेत. त्याचप्रमाणे मानगाव आणि आपलं इंदापूर या दोन्हीचं जे बायपास आहे त्याचं पण झालं. फेब्रुवारी एंडपर्यंत साधारण हे दोन्हीचे टेंडर जे चालू आहेत ते ओपन होतील. साधारण 200 कोटीच्या आसपासची ही टेंडर चालू आहेत, तर ही ओपन होतील आणि साधारण फेब्रुवारी एंडनंतर म्हणजे मार्च, एप्रिल, मेमध्ये जेवढं फास्ट काम यायचं करता येईल तेवढं आपण करण्याचा प्रयत्न राहील. थोडं त्याच्या पुढं हे जाईल काम, म्हणजे इंदापूर आणि मानगावच्या बायपासचं, पण मार्चपासून या बायपासचं काम दोन्ही जे आहे ते सुरू करण्याचं नियोजन हे आमचं आहे, डिपार्टमेंटचं आहे आणि ते आम्ही करू. तर आपली जी यापूर्वी पण मागणी होती की हायवेचं काम पूर्ण झाल्याशिवाय टोल लावला जाऊ नये, तसं डिपार्टमेंटनं कुठेही आग्रह किंवा कुठेही टोल सुरू करायचा प्रकार केलेला नाही. टोल नाके उभे राहिले असतील, पण मला वाटते ते खालच्या बाजूला म्हणजे काय म्हणायचं सावंतवाडी सिंधुदुर्गच्या बाजूला उभे राहिलेत, इकडं वरच्या बाजूला येणे. आणि आमची पण मागणी म्हणजे तुम्ही जे म्हणताय ते आहे की रोडचं काम पूर्ण झाल्यानंतरच टोलची जी काय नॅशनल हायवेच्या धोरणाप्रमाणे, कारण हा नॅशनल हायवे आहे, कारण आपल्या राज्यातनं जरी जात असलं तरी याला जे काही टोलचं हे आहे ते नॅशनल हायवे त्याच्याप्रमाणे लागतं, त्यांच्या धोरणाप्रमाणे लागणार. त्यामुळं ज्यावेळेला पूर्ण सगळं हे होईल त्याच्यानंतरच नॅशनल हायवेच्या ह्याच्याप्रमाणे काय असेल ते टोलचा निर्णय होईल. दोन गोष्टी आहेत, जिथं राज्य सरकारचे टोल नाके आहेत तिथं हा छोट्या गाड्यांचा निर्णय राज्य सरकारने केला. आता ज्या ठिकाणी केंद्राचं म्हणजे नॅशनल हायवेचे टोल नाके आहेत तिथं टोल छोट्या गाड्यांना सगळ्यांना चालू आहे, कारण ती पॉलिसी दोन्हींच्या वेगळ्या आहेत, तुम्ही लक्षात घ्या. नॅशनल हायवेची पॉलिसी टोलच्या बाबतीत वेगळी आहे आणि राज्य सरकारची वेगळी आहे. त्यामुळं थोडंफार त्याच्यामध्ये सवलत द्यायची असली तर ती केंद्र सरकारच देऊ शकतं, आपण त्याच्यावर निर्णय राज्य सरकार करू शकत नाही.
100% आता आम्ही दुपारपासून राजांच्या सोबत आलेलो आहेत आणि त्यांनी सर्व अधिकाऱ्यांना आमच्या समवेत आम्ही गाडीमध्ये पण बसलो असताना चर्चा करत आलेलो आहे आणि ही वस्तुस्थिती त्यांना आम्ही सांगितलं की बऱ्याचशा शिव्या आम्ही खाल्लेल्या आहेत, आता तुम्ही मंत्री झाल्यामुळे आता त्या शिव्या कमी करा आमच्या आणि लवकरात लवकर काम करून घेऊ आपण. आमची पण जबाबदारी आहे, त्यांची जसे तशी आमची पण जबाबदारी आहे आणि आम्ही सर्व मिळून कोकणातले सर्व आमदार असतील, मंत्री असतील आणि हे स्वतः बांधकाम खात्याचे मंत्री आहेत आणि आमचे सर्व अधिकारी, ज्या ज्या वेळेला आम्हाला जर काय केंद्राची जरूर लागली तर आम्ही गडकरी साहेब असतील किंवा अन्य कोण मोठे नेते त्यांच्याकडे आम्ही जाऊ शकतो ना. पण ह्या वर्षी एंडिंगला हे काम अगदी 99% कसं पूर्ण होईल हे आम्ही त्यामध्ये.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.